फक्त मराठी, फक्त मराठी.
आजोबा,
काय ग,
इकडे नाही, तिकडे बघा.
काय तिकडे बघ. आयुष्मान भव. किती गुणाची पोर आहेस तू. तू येत होतीस तेव्हा माझा वेळ कसा जायचा हे मला कळायचं सुद्धा नाही. आता सारं संपलंय. वाऱ्यासारखी आलीस आणि आता वाऱ्यासारखी निघालीस.
आजोबा, तुम्ही असं का म्हणतात? मी इकडेच तर चालली आहे वाड्यावर आणि तुम्ही म्हणाल तेव्हा येईन मी.
नीलू, चल आपण निघायला हवं वाड्यावर.
माझं काय चुकलं असेल तर मला माफ करा.
सर असं का म्हणताय तुम्ही? उलट तुम्हीच आम्हाला किती सावरलंय, किती मदत केली आहे तुम्ही आमची.
आजोबा, you really great and so cute.
Thank you.
आणि डोंट वरी आजोबा, मी वाड्यावरच राहणार आहे. आता सून आहे ना मी वाड्याची.
नीलू, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. अक्कादांनी आपल्याला वाड्यावर यासाठी नाही बोलवलंय.
म्हणजे?
ॲक्च्युली आपलं एकमेकावर प्रेम आहे हे अजून अक्कादांना माहिती नाही आहे. बरं झालं ही इथेच बोलली, नाही तर वाड्यावर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता. सी नीलू, वाड्यावर गेल्यावर आपल्या प्रेमाबद्दल कोणाशीही काहीही बोलायचं नाही. आधी अक्कादांचं मन जिंकून घे, कारण वाड्यावरती लव्ह मॅरेज एक्सेप्ट होणार नाही. You getting my point ना?
I am confuse Ajinkya, हे सगळं काय चाललंय?
मी सांगतो, ह्या वाड्यावरचे नियम खूप कडक आहेत. तिथं तुमच्या प्रेमविवाहाला परवानगी मिळणार नाही. म्हणून अजिंक्यचं तुझ्यावर प्रेम आहे हे आम्ही कुणालाही कळू दिलं नाही. याआधी व्यंकटेशनं म्हणजे अजिंक्यच्या काकांना प्रेमविवाह केला होता, तेव्हा सरकारांनी त्याला घराबाहेर काढलं आहे. आणि तुम्ही तसं वागलात तर त्यांना सहन होणार नाही.
आजोबा, म्हणजे मी अजिंक्यवर प्रेम नाही करायचं?
असं नाही नीलू, मी मी काय सांगतोय ते नीट ऐक. तुला वाड्याच्या चालीरीती माहिती होईपर्यंत तू वाड्यावर राहायचं आणि आम्ही वाड्यावर असं सांगणार आहोत की तू या गावाचा अभ्यास करायला आली आहे. And you don't worry Neelu, मी आहे ना, माझ्यावर विश्वास ठेवा. I manage everything.
Nilofar, तुमच्या दोघांचं एकमेकावर अतिशय प्रेम आहे आणि ही प्रेमाची लढाई तुम्हा दोघांनाच लढायची आहे. त्यात तुम्ही यशस्वी व्हाल याची मला खात्री आहे. माझा आशीर्वाद आहे तुम्हाला.
Sir.
या.
Best luck.
Thank you. <laughs> Sir जा.
Thank you.
Gangu, विठोबाला सांगितलंयस ना ग डबा न्यायचा आहे जेवणाचा ते?
हं? होय वहिनीनू. काय वहिनीनू, मोठे खोत असे किती दिवस वाड्याच्या बाहेर राहणार?
कुणास ठाऊक, देवालाच माहिती का असं वागतात काही कळत नाही.
होय तर, आधी वेताळच्या माळ्यावरून हैसर येत नव्हते आणि आता इले तर ह्या असा.
माळावरच राहायचं म्हणत होते, निदान गावात तरी आलेत. अगं तिथंच राहायचं म्हणून हटून बसले असते तर काय केलं असतं?
अगे बाय, म्हणजे वाड्यावर येणारच नाहीत की काय?
सगळ्यांनी समजवायचा प्रयत्न केलाय. आता अक्कादाने सांगितलं ना तर ऐकतील, त्या बोलवायला गेलं तर येतील सुद्धा.
गंगू, वहिनीनू, डबो तयार असा?
अरे तुझीच वाट बघते बाबा. हे घे, व्यवस्थित जेवायला घाला विठोबा त्यांना. समोरून हलू नकोस त्यांच्या अपूर्ण जेवण होईपर्यंत. आणि का बसलायस म्हणून विचारलं तर सांग डबा घरी न्यायचा आहे परत म्हणून. नुसत्या माना हलवू नकोस, सांगितलेलं कर सगळं.
हो, जाऊ.
जा रे बाबा, भूक लागली असेल त्यांना.
हो, येते.
वहिनीनू किती काळजी करतस हो.
त्यांचा स्वभाव माहिती आहे ना तुला, घटकेत बरे असतात तर घटकेत बिनसलेलं असतं, आणि बिनसलेलं असलं ना तर जेवणाला हात सुद्धा लावायचं नाहीत ग.
होय तर, छोट्या छोट्या गोष्टी खूपच मनाला लावून घेतात ते.
म्हणून तर काळजी वाटते ना. आपलं दुःख आपल्यापाशी, कुणाला सांगून कमी होणार आहे? सहनही करता येत नाही आणि सांगता येत नाही. आपल्या नशिबात असेल ना ते भोगत राहायचं आपण, दुसरं काय आहे हातात. आता हा अजिंक्य कसा आला नाही अजून? मी एकटी तरी कुणाकुणाची काळजी करत बसू?